वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे वन्य प्राण्यांचे जीव धोक्यात, पाण्याच्या शोधात असलेल्या हरणाचा दुर्दैवी मृत्यू. चांदवड तालुक्यातील मौजे वडगाव पंगू येथे तीव्र पाणी टंचाईअभावी हरिण जंगल सोडून मानववस्तीकडे पाण्यासाठी भटकंती करत असताना त्याच्या पाठीमागे पाच मोकाट कुत्रे लागले. वडगाव पंगू येथील शेतकरी मारुती गोजरे गट नंबर डब क्रमांक ब्याऐंशी ऑब्लिक दोन ऑब्लिक दोनमध्ये हरणाच्या पाठीमागे पाच कुत्रे लागले. त्यावेळेस एक हरिण बेशुद्ध पडले. हे दृश्य मारुती गोजरे यांनी बघितले असता त्यांनी मोकाट कुत्र्यांना हुसकावून हरणाला कुत्र्यांच्या तावडीतून वाचवले व घरापासून काही अंतरावरती पाणी घेऊन त्या हरणाला पाणी पाजले व त्यांनी वन्य प्राणीमित्र भागवत झालटे यांना फोनद्वारे माहिती दिली. त्यानंतर झालटे यांनी वनकर्मचारी भाऊसाहेब झालटे यांना माहिती दिली व ते स्वतःही वडगाव पंगू येथील पोलीस पाटील सागर पवार व तंटामुक्ती अध्यक्ष यांनाही त्या ठिकाणी बोलावून घेतले व चांदवड तालुक्याचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर डोंदेही हरिणाच्या उपचारासाठी भागवत झालटे यांनी फोनवरती संपर्क केला, पण अर्ध्या तासातच हरणाचा मृत्यू झाला. हरिण हे थोड्याच दिवसात पिलं देण्याच्या स्थितीत असल्याचा प्राथमिक अंदाज नागरिकांकडून वर्तवला जात आहे. परिसरातील पाणवठे संपूर्ण वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे कोरडे झाले आहेत. याची सविस्तर माहिती वन्यपशु प्राणीमित्र भागवत झालटे यांनी वारंवार वन विभागाला माहिती देऊनही वन विभाग याची दखल घेत नाही. याला स्थानिक वन विभागाचे अधिकारी जबाबदार आहेत. ते वरिष्ठांना याबाबतची वस्तुस्थिती सांगत नाही. त्यामुळे येथील वनरक्षकांची लवकरात लवकर बदली न झाल्यास परिसरातील वडगाव पंगू, रापली, कातरवाडी, नगरचौकी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी यांच्याकडे मोठ्या संख्येने जाणार आहेत. वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे अजून किती जंगली मुक्या प्राण्यांचे जीव जाणार व शासन त्यांच्यावर काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. वन विभागाने पाणवठ्यांमध्ये लवकरात लवकर पाणी टाकावे अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. वारंवार तक्रार करूनही वन विभाग पाणवठ्यांमध्ये पाणी का सोडत नाही असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. उद्या सकाळी डॉक्टर त्याचा पंचनामा करतील अशी प्राथमिक माहिती वन्यपशु प्राणीमित्र भागवत झालटे यांनी दिली आहे. Maharashtra twenty four news, Chandwad.